हे भगवंता, काय दिसत?
काकाजी घरात आहे ना बेटा? हा, नाही बेटा, नाही बसू, नाही आहे बेटा. बरं, पाहून घे तू, कुठे दिसतंय तुला?
पप्पा नाही येता.
पप्पा गेले झोपायसाठी, जा. भाऊ पण गेला, रूम मध्ये गेले आहे. रूम मध्ये गेले आहे ते. हो. हा बेटा.
आता कुठे आली? आम्ही हा नाही ते.
हा.
सगळं नाही आहे, आतमध्ये आहे. तर थोडं थोडं लोक फिरत आहे.
हा. आपल्या घरी जात आहे. नमस्कार, welcome, स्वागत तुमचं.
काय?
हाय प्रमोद भाऊ, welcome, स्वागत आहे तुमचं. आरोग्य आपल्या हा.
आत्या. ते काय आत्या आहे का?
नमस्ते. Welcome Pramod भैया.
आत्या आहे का?
बोलिए, स्वागत है, स्वागत है आपका. आरोग्य आपल्या सोबत इस मेरे यूट्यूब चैनल पर मैं आपका तहे दिल से स्वागत करती हूँ.
आत्या जाऊ अंकल का रात्र होऊन गेली. आता वरती कर बरं. आता चंदा मामा गेले का?
चंदा मामा नाही दिसतात, रात्री दाखवली रात्र. बोलिए भैया, प्रमोद भैया, बच्चे साथ में तो थोड़ा सा ये डिस्टर्ब कर रहे हैं, बात नहीं करने दे रहे हैं. कैमरा ऑन ही है भैया, प्रमोद भैया, कैमरा ऑन है. बोलिए, कहाँ से बात कर रहे हैं प्रमोद भैया? ढाका भैया.
प्रमोद भैया.
प्रमोद.
आत्या.
आ
दाखव ना.
अरे, काहीच नाही आहे ना बेटा. नमस्ते, welcome भैया.
दाखव ना.
कहाँ से बात कर रहे हैं प्रमोद भैया आप?
थांब ना.
ये है बच्चे हैं भैया.
गेली गेली दाग आत्या दाग
प्रमोद भैया welcome, स्वागत है आपका आरोग्य आपल्यासोबत इस मेरे यूट्यूब चैनल पर. मैं आपका तहे दिल से स्वागत करती हूँ. प्रमोद भैया बोलिए, कहाँ से बात कर रहे हैं प्रमोद भैया? लाइव में पहली बार आए हो तो लाइव को लाइक कर दो प्रमोद भैया और चैनल को सब्सक्राइब कर दो. कैमरा तो ऑन है भैया, बच्चे हाथ लगा रहे हैं.
आत्या दाग दाग टमाटर.
नाही, तुम्ही जा बरं तिकडे.
दे ना मला.
नाही नाही नाही, तुला नाही पाहू देत मी.
पाव दे ना.
नाही नाही.
अल्लाह दे.
हात लाव, हात लाव, पण दुरूनच लाव, दुरूनच कर, घेऊ नाही.
आत्या.
बताइए भैया, कहाँ से बात कर रहे हैं?
आत्या. आत्या हे काम.
Welcome, स्वागत है आपका आरोग्य आपल्यासोबत इस यूट्यूब चैनल पर. भैया, नवरात्रि की बहुत सारी शुभकामनाएं भैया.
दाग. त्याला एक झापड लागलं. बस.
हे नाही बेटा, नाही मारू, मारू नाही ए.
आत्या, सर्व लोक तिकडे गेले. आपण नाही नाही गेलो तिकडे.
कुठे?
ते देवीकडे.
देवीकडे. नमस्ते, welcome, स्वागत है आपका आरोग्य आपल्यासोबत इस मेरे यूट्यूब चैनल पर. मैं स्मिता आप सभी का तहे दिल से स्वागत करती हूँ. Welcome. बोलिए, कहाँ से बात कर रहे हैं आप?
रात्र कसं होते?
तुला त्या दिवशी सांगितली ना, असा असा अशी आपली पृथ्वी फिरत राहते गोल गोल.
मला तर नाही दिसते.
ते दिसत नाही आपल्याला, खूप मोठी आहे ना पृथ्वी, समजूनच नाही येत. आपली पृथ्वी खूप मोठी आहे, त्याच्यावरती आपला मग आपलं गाव आहे, देश आहे, खूप मोठा आहे आपला देश. मग आपले गावं आहेत एवढे सारे, आपल्याला वाटतच नाही का खूप मोठी असल्यामुळे.
आत्या, या गावाच्या बाहेर कसं निघू शकतो आपण?
आपण जातो ना गाडीने दुसऱ्या गावी.
नाही.
हा.
हे सोडून तिकडे जाऊ, हे गाव सोडून.
हे माझी चप्पल घातली आहे मी, काकूची नको देऊ. चलो ठेव.
काकूची चप्पल.
का करू घालून चप्पल?
आत्या, आत्या, या पृथ्वीच्या, या देशच्या बाहेर काऊन नाही निघू शकत आपण?
हा. आपण निघू शकतो ना, या देशाच्या बाहेरही निघू शकतो एरोप्लेननी.
बाहेर नाही.
हा.
तर असं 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 रॉकेटने जाते ना वरती.
अच्छा, आपण दुसऱ्या ग्रहावर म्हणताय का तू?
हो.
दुसऱ्या ग्रहावरती पण जाऊ शकतो, पण दुसऱ्या ग्रहावरती का करतो काकूची घालून?
पण ते कसं जाते तिकडे?
दुसऱ्या ग्रहावरती जाऊन, दुसऱ्या ग्रहावरती दुसऱ्या ग्रहावरती वातावरण राहिलं तेव्हाच आपण तिथे राहू शकतो. आपल्याला ऑक्सिजनची आवश्यकता राहते. आपण नाकाने श्वास घेतो ना, दिसतंय? आपण एक हवा घेतो, आपण एक वायू आपल्या नाकाने आतमध्ये घेतो. तो वायू आपल्याला दुसऱ्या ग्रहावरती मिळाला तेव्हाच आपण जगू शकतो.
हो. मग ते उडते का रॉकेट?
रॉकेट उडते ना.
आत्या, काहीतरी बलून सारखा नाही का उडतंय?
फिरून आता का पप्पाला सांग ना तुझ्या फिरायला. चप्पल ठेव जा, ही वाली चप्पल ठेवून जा, मग फिरायला जाऊ.
ते नाही.
ही वाली चप्पल, ही चप्पल, ही चप्पल ही घरात ठेवून ये. ही चप्पल घरात ठेवून ये आईची.
मी घालते मग.
घालतो, चल. त्या हंबापर्यंत जाऊन परत येऊ. हा, जास्त नाही फिरू, खूप रात्र आहे. मम्मी मग रागवेल ना तुझी, उद्या शाळा आहे.
तिथपर्यंत.
दार नाही टाकवलं तुम्ही.
लावते आपण.
जा पटकन झोपून जा.